Audio Jungle. Audio Jungle.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रजासत्ताक प्रसिद्धी मिशनतर्फे एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्याकरता अमरावती शहरामध्ये अ- अभ- अभिवादन यात्रा प्रजासत्ताक प्रसिद्धी मिशन यांच्या वतीने अमरावती शहरामधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्याकरता प्रजासत्ताक प्रसिद्धी मिशन यांच्या वतीने प्रचार यात्रा सुरू केली आहे. शहरातील विविध ठिकाणी असलेल्या अण्णासाहेब साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्याकरता लोकसत लोकसत्ता प्रजासत्ताक मिशन प्रजासत्ताक प्रसिद्धी मिशन यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्याकरता अमरावती शहरातील अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्याकरता प्रजासत्ताक प्रसिद्धी मिशन याच्या वतीने यात्रा प्रचार यात्रा सुरू आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्याकरता लोकसत्ताक प्रसिद्धी मिशन यांच्या वतीने अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्याकरता प्रचार यात्रा सुरू आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता लोकसत्ता प्रसिद्धी मिशनच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या सर्व पुतळ्यांना अभिवादन करण्याकरता लोकसत्ता प्रसिद्धी मिशन यांच्या वतीने प्रचार यात्रा सुरू आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने अमरावती शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या समस्त पुतळ्यांना अभिवादन करण्याकरता लोकसत्ता.